नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उपयोजित लेखन भाग आपला पाचवा, त्या निमित्ताने किंवा त्यातलाही उपयोजित लेखनाचा जो पत्रलेखनाचा आपला भाग आहे तर त्या पत्रलेखनाविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण इथे सगळेजण आहोत. एकूण आपले पत्रलेखनाचे गुण आहेत सहा. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की आता कोण पत्र लिहितंय? व्हॉट्सअप, त्यानंतर स्नॅपचॅट, इन्स्टाच्या ह्याच्यामध्ये या आमच्या मराठीच्या कृतीपत्रिकेमध्ये पत्रलेखनाचा भाग समाविष्ट कसा काय केलाय? पण घाबरण्याचं कारण नाही. आपल्याला हा जो पत्राचा फॉर्म्युला दिलाय तो पूर्णपणे ईमेल पद्धतीने, म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला जर कार्यालयीन म्हणा किंवा कोणतंही पत्र लिहायचंय आणि ते ईमेल फॉर्मॅटमध्ये आहे तर त्याच पद्धतीने आपल्या कृतीपत्रिकेमध्ये ईमेल पद्धतीने सहा मार्काला हा भाग आपल्यासाठी समाविष्ट केलाय. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पीपीटीच्या द्वारे आज आपण हा भाग पूर्णपणे कशा पद्धतीने सोडवायचा आहे तो समजून घेऊया. उपयोजित लेखन याला एकूण गुण आहेत पत्रलेखन आणि याच्यात सहा मार्क आहेत. आपल्या पाठ्यपुस्तकामधला हा नमुना आहे. दोन प्रकारचे पत्र आपल्याला कृतीपत्रिकेमध्ये येतात, एक अनौपचारिक आणि औपचारिक. त्यातही औपचारिक पत्रामध्ये दोन भाग आहेत, मागणी, विनंती, आणि अनौपचारिक पत्रामध्ये मात्र आपलं कौटुंबिक पत्रलेखन येतं. म्हणजे उदाहरणार्थ आपले आई वडील असू दे, लहान भाऊ बहीण असू दे किंवा मोठी भावंड असू दे, त्यांचं कौतुक अभिनंदन करण्यासाठी आपण अनौपचारिक पत्र वापरलं जातं. म्हणजे आधी तुम्ही हे लक्षात घ्या, जसं संत रामदासांनी म्हटलंय, दिसा माझी काहीतरी लिहित जावे. लेखनाचा जेवढा तुम्ही सराव कराल उपयोजित लेखनाचा, त्यातले त्यात पत्रलेखनाचा, तर हे सहा गुण आपल्याला हमखास यशाच्या त्या शिखरापर्यंत नेण्यासाठी निश्चितच मदत करतात. त्यानंतर आपण साधारणपणे आपल्या कृतीपत्रिका दोन हजार मार्च चोवीस मध्ये अशा प्रकारचा एक आपल्याला प्रश्न आला होता उपयोजित लेखनावरती किंवा पत्रलेखनावरती आधारित. हे एक निवेदन आहे. सगळ्यात प्रथम ही काळजी घेतली पाहिजे, प्रश्न पत्रलेखनाचं सोडवताना निवेदन नीट वाचता आलं पाहिजे. निवेदन नीट वाचून ते समजून घेतलं पाहिजे की मी पत्र कसं लिहिणार आहे, कोणाला लिहिणार आहे, मी कोण म्हणून लिहिणार आहे. कारण तुम्ही जर बघत असाल वरती निवेदन दिलंय आणि खाली दोन प्रकारे किंवा दिलेलं आहे, त्यातलं एक मागणी पत्र आहे, एक अभिनंदनाचं पत्र इथे दिलेलं आहे. मग या दोन्हीपैकी जेव्हा सुरुवातीला दहा मिनिटं आधी आपल्याला जी कृतीपत्रिका मिळते तेव्हा त्याचं वाचन केलं गेलं पाहिजे आणि मग आपण ठरवलं पाहिजे की मी नेमकं कोणतं पत्र लिहिणार. म्हणजे या भाग पाचव्यापर्यंत पोहोचेपर्यंत माझा विचार पक्का होईल की मला मागणी पत्र लिहायचंय का अभिनंदनाचं पत्र लिहायचंय. अशा निवेदनाला इथे तुम्ही बघत दिसत असेल तुम्हाला की सहा गुण दिलेले आपल्याला बघायला मिळतंय. त्यानंतर आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये अशा प्रकारचं पत्राचं एक प्रारूप दिलंय की पत्र कशा प्रकारे लिहायला, जसं मी मगाशी म्हटलं की ईमेल पद्धतीने पत्र लिहायचंय, जुन्या पद्धतीने पोस्टकार्ड किंवा इन्व्हलप किंवा एखादा आंतरदेशीय पत्र जे आता काळाच्या ओघात मागे पडले, तर आपल्याला संगणकावर, लॅपटॉपवर जी काही सुवि सुविधा आपल्याकडे त्यानुसार हा पत्राचा प्रारूप दिलाय. तर तिथे सुरुवातीला दिनांक, बरेच वेळा मनामध्ये शंका असते की दिनांक कोणती घालायची, कारण काही वेळेला जर पर्यावरण दिन असेल तो ऑलरेडी पाच जूनला झालेला असतो किंवा वाचन प्रेरणा दिन ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेला असतो पंधरा ऑक्टोबरला, आणि पत्रलेखन येतं मात्र आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये परीक्षेच्या आपल्या जवळपास. तर अशा वेळेस साधारण ज्या दिवशीचा आपला पेपर असेल त्या दिवशीची दिनांक, त्यानंतर प्रति कोणाला पत्र लिहायचंय ते, माननीय, साधारण काय विषय आहे, जसं आपण मगाशी बघितलं औपचारिक आणि अनौपचारिक. मग आता विषय आपण कोणत्या पत्रामध्ये लिहिणार आहोत, मागणी पत्रामध्ये किंवा विनंती पत्रामध्ये. तर इथे मागणी करण्यासाठी किंवा विनंती करण्यासाठी. त्यानंतर महोदय, महोदय झाल्यानंतर मुख्य मजकूर, जे निवेदन आपल्याला आपल्या कृतीपत्रिकेत दिलेलं आहे बाळांनो त्यानुसार आपला मुख्य मजकूर अगदी छोट्या छोटे वाक्य वापरून, खूप त्याचा काय म्हणतात खूप मोठं पण नाही आणि खूप लहान नाही, पण योग्य ते मजकूर त्याच्यामध्ये बरोबर लहान लहान वाक्यात दिलेले निवेदन व्यवस्थित वाचून त्या निवेदनातली सगळी माहिती त्यात आली आहे की नाही असं खातरजमा करून आपला मुख्य मजकूर इथे पूर्ण होतो. त्यानंतर पुन्हा आपली विश्वासू विद्यार्थी प्रतिनिधी जे तिथे दिलेलं आहे आपल्याला आपल्या कृतीपत्रिकेत ते सर्व देऊन पत्ता आणि email I D. Email I D मात्र आपल्याला आता बऱ्यापैकी खाली, कारण मी आधीच म्हटलं ईमेल फॉर्मॅटचं पत्र आहे त्यामुळे ईमेल असणं इथे आवश्यक आहे. पण मागची दोन वर्ष झाले आपल्या कृतीपत्रिकेमध्ये जो पत्र पाठवतो किंवा पत्र ज्याला पाठवायचं आहे त्याचा सुद्धा वरती ईमेल I D येतोय. जर तुम्ही दोन वर्षाच्या कृतीपत्रिकेचं निरीक्षण केलं तर आपल्याला ते बघायला मिळतं. त्यामुळे तिथे सुद्धा आपल्याला हे बघा इथे दिलेलं आहे, तुम्हाला दिसेल ईमेल आम्रपाली, म्हणजेच वरच्याचा सुद्धा ईमेल लिहिणं आणि खाली सुद्धा ईमेल लिहिणं आपल्याला आपल्या कृतीपत्रिकेच्या दृष्टीने किंवा पत्रलेखनाच्या सहा मार्कांच्या दृष्टीने वाटचाल करताना आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची घाई न करता अगोदर व्यवस्थित निवेदन वाचणं आणि त्यानुसार पत्रलेखनाच्या या फॉर्मॅटनुसार आपल्याला हे पत्र समजून घेण्यात येईल. जसं मगाशी म्हटलं की यावर्षी दहावीला आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये तीन पत्रांचा उल्लेख आहे, विनंती पत्र, मागणी पत्र, अभिनंदन. चला तर आता एक एक पत्र आपण बघूया.
हे पहिलं पत्र आहे आपलं, विनंती पत्र याच्यामध्ये केलेलं आहे विद्यार्थ्यांनी. आयोजकाला साहित्य सेवा वाचनालय आहे, त्यानंतर विद्यार्थी प्रतिनिधी, खाली ईमेल I D, म्हणजे ज्या फॉर्मॅटने मी तुम्हाला सांगितलं त्यानुसार निवेदन वाचून विद्यार्थ्यांनी हे एक ईमेल फॉर्मॅट आपल्याला इथे दाखवून दिलंय. त्यानंतर दुसरं पत्र मागणी पत्र. मागणी पत्रामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मागणी करताना कशाची मागणी केली आहे. जसं आपण म्हणतो ना, आई एखादी किराण्याची वाण सामानाची यादी लिहून देते, मग आपण दुकानात जातो किंवा व्हॉट्सअपवरती यादी टाकतो आणि त्याला फॉरवर्ड करतो, मग तसंच इथे ईमेलमध्ये पण आहे. या ईमेल लिहिताना मागणी पत्रामध्ये तक्ता असणं, तुम्ही कशाची मागणी, आता इथे बघा तुम्हाला दिसत असेल ययाती, ऋतुचक्र, बोलकी पाने अशा तीन पुस्तकाची मागणी केली आहे. याऐवजी मी झाडांची सुद्धा मागणी करू शकते. एखाद्या नर्सरीला किंवा एखाद्या रोपवाटिकेतून मला रोपं मागवायची असेल तर मग इथे मी फॉर्मॅट बदलीन, रोपांची नावं आणि मला किती रोपं हवी आहेत, किंवा एखाद्या खत कारखान्यातून मला खत हवं असेल तर मी पुन्हा फॉर्मॅट बदलेन. तर मग त्यामध्ये तुम्हाला आवर्जून मग कोणती खतं हवी आहेत, कंपोस्ट खत हवं असेल किंवा अजून खतातला कोणता वेगळा प्रकार असेल किंवा त्याच्यासाठी काही आवश्यक शेणखत असेल त्यानुसार त्याची मागणी. म्हणजे मागणी पत्राचं बाकी आपला फॉर्मॅट सेम, वरती इथे ईमेल लिहिला गेलाय, विषय मागणी पत्र मधलं आपलं जे निवेदन आपल्याला दिलेलं आहे त्यानुसार, पण यादी आवश्यक आणि संपूर्ण मेल I D पर्यंत हे पत्र जेव्हा आपण अशाच्या अशा पद्धतीने परीक्षकासमोर किंवा कृतीपत्रिकेतून उत्तरपत्रिकेत जेव्हा लिहितो तेव्हा हमखास आपल्याला अगदी म्हणतात ना सहा पैकी सहा मार्क मिळवणारे विद्यार्थी सुद्धा आपल्याकडे आहेत. अर्थात त्या सगळ्या माहितीचा वापर त्याच्यामध्ये केला गेला पाहिजे. त्यानंतर काय म्हणतात त्याला छोटी छोटी वाक्य आणि जो विषय दिलाय त्यानुसार आपल्याला हे लिहिणं अपेक्षित आहे. पुढे ज्याच्यामध्ये थोडी मार्क जाण्याची भीती आहे ते म्हणजे अभिनंदनाचं पत्र. अभिनंदनाच्या पत्रात मार्क कुठे जातात ते जाणते. अभिनंदन नेमकं करायचं कोणाला आहे, औपचारिक आहे का अनौपचारिक अभिनंदन आहे, आणि त्यानुसार हा पत्रलेखनाचा. आता जर तुम्ही बघत असाल वर लिहिलंय प्रिय आर्या सप्रेम नमस्कार, बरोबर, म्हणजे एखाद्या बहिणीला किंवा मैत्रिणीला पत्र लिहिताना अभिनंदनाचं वेगळं, आणि हेच पत्र जेव्हा मी मुख्याध्यापकांना किंवा वर्ग शिक्षकांना लिहीन तर त्यावेळेस पुन्हा मला विषय टाकावा लागेल की विषय अभिनंदनाचं. त्यामुळे इथे काही वेळेला आपले मार्क जातात. तर थोडंसं मी जसं मगापासून सांगत आलेली आहे की वाचाल तर वाचाल या उक्तीप्रमाणे निवेदन वाचणं आणि पत्र कोणाला लिहायचं आहे, माझा नेमका विषय काय आहे, कारण मित्रमैत्रिणींना अभिनंदन करताना आपण सहज प्रिय लिहू शकतो, लहान भावाला लिहिताना आपण अगदी काय म्हणतो त्याला सप चिरंजीव लिहू शकतो, मोठ्यांना लिहिताना आपण नमस्कार लिहू शकतो मोठ्या भावाला, पण तेच आपल्याला वर्ग शिक्षक असतील, आपले मुख्याध्यापक असतील किंवा आपले आमदार खासदार असतील त्यांना जर अभिनंदनाचं पत्र लिहित असू तर पुन्हा आपल्याला आपल्या मगाशच्या फॉर्मॅट प्रमाणे जसं आपण मेल I D मध्ये लिहितो विषय महोदय त्या पद्धतीने संपूर्ण हे पत्र लिहून आपल्याला हे पत्र पूर्ण करता येतं. या प्रश्नाला अशा प्रकारे यावर्षीच्या दहावीच्या विद्यार्थ्यांना मागणी, विनंती आणि अभिनंदन अशी तीन प्रकारची पत्र आपल्याला बघायला मिळतात. याला अजून एक ऑप्शन आहे तो किंवा म्हणजे सारांश लेखन. गद्य आपला जो गद्य विभाग आहे त्यातला जो उतारा येतो अपठित उतारा, तर तो उतारा आपल्याला इथे सारांश लेखनामध्ये सहा मार्काला अपेक्षित असतो. पण त्याहीपेक्षा आपण किंवा मी स्वतःही विद्यार्थी मित्रांना सांगू इच्छिते की या सारांश लेखनामधल्या पेक्षाही जास्तीत जास्त पत्रलेखनावरती भर दिला तर त्याच्यामध्ये मार्क पण मिळतात. आपल्या सुदैवाने पाठ्यपुस्तकात सुंदर अशी त्याची कृती दिलेली आहे, प्रश्न सोडवायला दिले आहेत आणि या पद्धतीने सहज पत्र आपलं लिहिलं तर हमखास आपल्याला यश नक्की मिळेल. धन्यवाद.